काय माय बाई, चहाची तलप आली पण त्या सुनील मला चहाच नाही पाजला. सकाळी एकच बार चहा दिला होता, डबल चहाच नाही दिला बाई ना मला. हो का बाई, आताच चहा पिला आम्ही दोघा जण आहे ना नेमकेच. काय माय बाई, तुम्हाला चहा दिला तेव्हा मला चहा द्यायला नव्हता पाहिजे का त्या सुनीनं? हां, त्या सुनील समजत नाही का बुड्या माणसाले चहाची तलप येते म्हणून बार बार, तर मला चहा नव्हता द्यायला पाहिजे का? कविता, ओ कविता, आत्याला चहा आणू बाई, एक कप चहा आण लवकर. हो आत्या, आणतो चहा आणतो. ऐ माय बाई वा, आत्या तुम्हाला चहाच नाही दिला का कोणा? घ्या चहा आणला. कायची माय बाई, कोणी चहा पाजते, कोण पाजीन चहा? किती वेळची म्हणून राहिली मी. कविताला 2-3 वेळा म्हटलं होतं चहा दे म्हणून, चहा दे, तिने काही ऐकलं नाही माया. सवितानं बी नाही दिला. आखरी त्या सासूला म्हटलं बाई मी ना, त्या सासूनं म्हटलं तेव्हा तुम्ही ना चहा आणला, नाही तर तुम्ही का चहा पाजता माय मले? मी कुठचे कोण तुमच्यासाठी? नाही नाही आत्या, असं नाही आहे. आणला ना आता चहा, पिऊन घ्या पिऊन घ्या, आठवण नशीन राहिली. हो माय बाई, बरी आठवण भुलता तुम्ही. दे माय बाई चहा दे. काऊन सुप्रिया, कविता काऊन नाही आली चहा घेऊन? तिला म्हटलं होतं ना चहा घेऊन आले, ते काऊन नाही आली? नाही आता कविता तिच्या रूममध्ये झोपलेली आहे, तिची तब्येत नाही आहे चांगली. काय झालं माहिती तिला? सकाळीच तर टणटण होती बाप्पा, काय झालं आता? आता तिचं आहे ना सकाळपासून लयच डोकं दुखत आहे, डोकं दुखत आहे म्हणे, तर म्हणून तिच्या रूममध्ये झोपलेली आहे. ते गोळी घेतली तिनं, झोपून गेली. हो का माय बाई, तब्येत खराब आहे का तिची? पा लागीन जाऊन तिले काय झालं तर. आता अजून काही पाहिजे का सांगून द्या, मग मी थोडीशी कामात आहो, मग मी पोळ्या टाकतो म्हटलं तर आता काही लागत असेल तर सांगून द्या, मी आणून देतो. सुप्रिया, मी काय म्हणून राहिली, चहासोबत काही बिस्कुट मुस्कुट असेल ना तर एखादं बिस्कुट देऊन दे म्हटलं मला. हो आत्या, आहे ना बिस्कुट आहे ना, आणून देतो थांबा. काय झालं काय माहीत कविताले, तब्येत खराब आहे म्हणते, जाऊन पाहतो बरं काय झालं तिला तर. पंचफुला, तू लयच पागल आहे बेना, लयच पागल आहे तू. काय झालं हो बाई, काऊन पागल आहे म्हणता तुम्ही? काय झालं मला? चांगलीच तर हो मी. पागलच म्हणा लागेल ना तुले मग. तुले काही समजत नाही बेना, काही नाही समजत तुले. असंच नाटक करतात ह्या, कामं नाही करायला लागले पाहिजे म्हणून नाटक करतात. म्हणतात की माय डोकं दुखू राहिलं, माय हे दुखू राहिलं, माय अमकं दुखू राहिलं, माय ढमकं दुखू राहिलं, हां झोपून जातात. हे सारे कामचोरपणाचे लक्षण आहे म्हटलं. काही तब्येत गिब्येत खराब नशीन, कामाच्या धाकान झोपून गेली असेल, तुला समजत नाही, समजत नाही तुला काही. नाही हो बाई, खरं दुखत असेल ना डोकं तिचं. हो, जेव्हा खावाच्या वेळेस काही नाही दुखत, आणि जेवण खाऊन झालं की तिचं बरं दुखते म्हटलं डोकं गिकं, कधी हात दुखते, कधी पाय दुखते, कधी पोट दुखते, कधी डोकं दुखते. सरे नाटकं आहे बाई ना, सरे नाटकं आहे, तुला काही नाही समजत, काही नाही समजत तुला. नवीन नवीन आहे म्हणून आतापासूनच कडक राही तिच्यासोबत. जर तिले ढिलं सोडशील म्हटलं तर तुझ्या डोक्यावर चढून नाचीन ती सून. तुला समजत नाही. तुला समजत नाही का? हां, किती हुशार आहे ते, कमी हुशार आहे का? आपल्या नवऱ्याले कसं मोबाईल घेऊन मागितला तिनं, आपल्या मायबापाला घेऊन मागितला का? हां, मागितला तर मागितला, 1-1.5 लाखाचा मोबाईल घेऊन मागितला नवऱ्याले. ते का अशी तशी दिसते का तुले? चांगलीच आहे म्हटलं ते, हुशार. तू आतापासून तिच्या याच्यात येशील ना, तुझ्या डोक्यावर चढून नाचीन म्हटलं ते, अन् तू सून बनशील आणि ते सासू बनीन. म्हणून तुला सांगत आहे मी, चांगल्यानं तिची आता पहिल्यांदा तिने नाटक केलं, आताच तिचं नाटक काढ, नाही तर मग पाय बाई तू अशीच नाटक करत जाईन ते.
कौसा राहू दे ना, कायले भडकून देऊ राहील तिले, पंचफुलाला कायले भडकून देऊ राहिली? हा, तू भडकून द्यायचं काम नको करू ना, राहू दे ना. घरातली शांतता आहे तर शांतता राहू दे ना.
भास्कर, तुला काही नाही समजत रे भाऊ, काही नाही समजत तुले. तू बायाच्या म्हणतात नको बोलू, तुला समजत नाही काही, बायाचं समजत नाही तुले, तू नको बोलू म्हणतात नाही. बरोबर बोलू राहिली मी. तुम्ही चुप बसावं. बरोबर म्हणून राहिली बाई, बरोबर बोलू राहिली. असंच असन बाई, जशी म्हणून राहिली तसंच असन, नाटकच करत असेल ते. कारण की सकाळी ते टणटण होती, नाश्ता गिस्ता केला तिनं आणि अचानक कशी काय बिमार पडली?
पंचफुला, कोणी सांगून बिमार पडत असते का? सांगून पडत असते कोणी बिमार? कोणाच्या हातचं आहे का बिमार पडणं? हा, कधी डोकं दुखू शकते, त्याला काय दुखत असेल खरोखर मध्ये डोकं.
भाऊ, तुला समजत नाही रे बाप्पा, समजत नाही तुला या सुनायचं. लय चालाक असतात बरं सुना, लय चालाक असतात. हो बाई, तुम्ही बरोबर बोलल्या, मला पटलं तुमचं बोलणं, बरोबर बोलल्या तुम्ही. मी तर हमेशाच बरोबर बोलतो माय, मी तर हमेशाच बरोबर बोलतो, पण लोक मला म्हणतात बा माय नाव बदनाम आहे, हां चुगल्या करते, आग लावते, भांडणं लावते, असेच म्हणतात लोक. स्वतःचा भाऊस असा म्हणते तर दुसऱ्याचा काय म्हणून फायदा बाप्पा, दुसऱ्याला काय म्हणून फायदा? हां, भाऊस म्हणते माया स्वतःचा, आग नको लावून, चुगल्या नको लावू. मी तर खरी खरी बोलतो बा, जे आहे ते तोंडावर बोलतो, मागं बोलणं काही आपल्याला येत नाही.
झालं मग आता पंचफुला आता करते हंगामा घरात. कविता, चाललो मी ऑफिसले.
चालले का ऑफिसला? जा मग जा.
कविता, मी काय म्हणतो, तुला गोळी आणून देऊ का डोक्याची? मग जातो बा मी ऑफिसले, पहिले तुला गोळी गिडी आणून देतो.
नाही नाही, जा तुम्ही ऑफिसला जा. ताईनं मला एक गोळी दिली होती त्याच्याजवळ तर डोक्याची, मी ना घेतली आता. आता गोळी घेतली, आता थोडा आराम करीन तर चांगलं वाटेल.
तुला काही लागेल का संध्याकाळी खायचं? आणू का तिकून येता येता? पावभाजी घेऊन येऊ का? तुला पावभाजी पसंत आहे ना? आणू का मग पावभाजी तुझ्यासाठी?
नाही नाही, पाहतो ना, माझ्या डोकं बसलं गिसलं थोडं संध्याकाळपर्यंत चांगलं वाटलं मला तर मग मी फोन करून सांगेन ना तुम्हाला आणायचं असलं तर.
हं, बरं ठीक आहे. काळजी घे म्हटलं स्वतःची. तुझी तब्येत खराब आहे तर मी ना सुट्टी घेतली असती, पण आता लग्नाच्या लय सुट्ट्या झाल्या म्हणून सुट्टी नाही घेऊ शकत मी.
नाही नाही, सुट्टी कायला घेता? डोकंच दुखत आहे ना, बसून जाईन डोकं, गोळी गिळी घेतली मी ना आता तर. तुम्ही टेन्शन नका घेऊ, जा तुम्ही ऑफिसला जा आरामात.
तुला काही लागलं गिगलं तर सुप्रिया वहिनीला आवाज देऊन देशील.
हो ना, काही लागलं गिगलं तर देईन ना मी, सुप्रिया ताईला आवाज देईन.
बरं ठीक आहे, येतो मग मी. हा, येतो संध्याकाळी, लवकर येईन मी आज. आज लवकर येईन, तुझी तब्येत खराब आहे तर लवकर येईन.
हां ठीक आहे.
आई, जातो मग मी ऑफिसला.
हो रे, जाय तू ऑफिसला जाय, पहिले माझी गोष्ट ऐक तू, माझी गोष्ट ऐक.
हो आई, सांग ना काय म्हणून राहिली?
मी काय म्हणून राहिली, तुझ्या बायकोचं रोजच्या रोज कसं काय डोकं दुखते रे? कधी पोट दुखते, कधी हात दुखते, कधी डोकं दुखते. हां, रोजच दुखते त्या बायकोचं काही ना काही.
नाही आई, तिचं डोकं लय दुखू राहिलं. तिचं लय वेळचं डोकं दुखत आहे.
हो हो, नवीन सुनवारी आहे, हां कामधंदा करायला पाहिजे, तर कधी डोकं दुखते, कधी पोट दुखते तुझ्या बायकोचं. हां, झोपून राहते आपल्या रूममध्ये.
नाही आई, कोणाला वाटते का आपलं दुखलं पाहिजे म्हणून? दुखत असेल ना खरोखरमध्ये.
हां हां, सरे कामचोरपणाचे लक्षण आहे, माहीत आहे मला, माहीत आहे.
जाऊ दे बरं आई, माझं डोकं नको उठू, मग आज पहिला दिवस आहे ऑफिसमध्ये जायचा, मला जाऊ दे.
हां हां, तू चालला जा ऑफिसमध्ये आणि आमच्या मागं काव लावून दिला तुनं, आणि तू चालला जा आता ऑफिसमध्ये.
पंचफुला, पोरगा ऑफिसमध्ये चालला, त्याला जाऊ दे. लय दिवस झाले तो ऑफिसमध्ये नाही गेला, जाऊ दे. काय टेन्शन देऊ राहिलं त्याला घरातलं. हा, जाऊ दे, टेन्शन नको देऊ त्याला. जा रे दीपक, जा ऑफिसमध्ये जा.
आई, आता जातो म्हटलं मी माघारी, आता लगन गिगन सर्व झालं झालं आता सर्व, आता जातो म्हटलं मी घरी. काऊन हो बाई, काऊन चालली? थांब ना अजून 4-5 दिवस.
नाही नाही आता घरी बी कोणी करणार नाही आहे ना. नाही नाही, आता आता नाही थांबत, जातो मी.
काऊन बाई, थांबून जाय ना अजून 4-8 दिवस.
नाही नाही आई, जातो ना मी आता, झालं ना आता, लय दिवस राहिली, आता जातो.
बरं बाई, तुझी मर्जी मग.
मी काय म्हणतो ते आई, मला कोण सोडून देईन म्हटलं?
कोण सोडून देईन म्हणजे? दीपक देईन ना सोडून आपला. दीपक सोडून देशील ना रे बाईले?
नाही नाही आई, माया नाही होत सोडणं आता. लग्नाच्या नले सुट्ट्या झाल्या ना, आता सुट्टी नाही भेटत मला, नाही होत माया सोडणं. विनोद दादाला सांग ना, विनोद दादा सोडून देईन.
तुला सोडून द्यायचं असेल तर सांग, याचं त्याचं नाव नको सांगू मला. याला सोडून देईन आणि तो सोडून देईन, मग मग मी पायत बशीन मायाला. तू सांग, तू सोडतं का नेऊन?
बरं मग आई, बाईला म्हणा रविवारपर्यंत थांब म्हणा, रविवारी सोडून देतो मग मी. कसं मला सुट्टी राहते आणि मग मी सोडून देतो बाईला.
नाही नाही दादा, रविवारपर्यंत नाही थांबू शकत मी. पाहुणे कल्ला करत आहे तिकडे बी, तिकडे करणारं कोण नाही आहे भाकर तुकडा त्याइले. नाही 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 थांबू शकत मी.
पण बाई, मला बी सुट्टी नाही आहे ना, सुट्टी नाही भेटीन ना आता. लग्नाच्या लय सुट्ट्या झाल्या, सुट्टी नाही भेटीन मला.
हो रे, तुला बहिणीसाठी नाही सुट्टी भेटीन, बायकोसाठी बरोबर सुट्टी भेटते तुला, बहिणीसाठी नाही भेटत सुट्टी.
नाही नाही, खरं सुट्टी नाही आहे ना, खरं नाही आहे. मी का बहिणीसाठी सुट्टी नाही काढीन का? मी सांगत आहे ना रविवारी नेऊन सोडतो म्हणून. जाऊ दे, राहू दे पंचकुला, मी नेऊन सोडून देतो. बाई, मी नेऊन सोडतो तुला. बरं आहे, मी जातो मग ऑफिसला.
पाय पंचकुला, समजलं का तुले? काय समजलं का बाई तुला? समजलं का दीपकनं काऊन नाही म्हटलं तर घेऊन नाही जात म्हणे पूनमले, काऊन नाही म्हणे माहिती आहे का तुले? सुट्ट्या जास्त झाल्या म्हणे लग्नाच्या ना, म्हणून नाही नेऊन सोडत म्हणे, रविवारी नेऊन सोडतो म्हणते ना तो. अव त्याच्या बायकोला बोलली नाही का तू? हा नाटक आहे नसं आहे तसं आहे म्हणून तो नाही नेऊन सोडू राहिला. तुले नाही समजत, समजत नाही तुले. हो का हो बाई, ही अशी गोष्ट आहे का? हां, आता समजलं मला, आता समजलं हा काऊन नाही म्हणू राहिला तर. आता काढतो ना याची दोघांची सटक काढतो आज संध्याकाळी, येऊ द्यायला ऑफिसमधून, दोघांची सटक काढतो मी आताच. पाय तू, तुला काय करायचं आहे तर. पोरगा एक बार हातातून गेला की मग पाय तू, मग तुझ्या सुनीचंच ऐकत जाईन, तू काही नाही ऐकत जाईन तो. आतापासूनच तर पाय बरं कसा करू राहिला तर. हां, 2-3 दिवस झाले बाप्पा लग्नाले, 4-5 दिवस, आणि पाय कसा करू राहिला. किती लागते त्याला बायकोची, किती लागते? पहा ना तुम्ही आज संध्याकाळी कशी सटक काढतो दोघंही नवरा बायकोची, पाहा ना तुम्ही. पाय माय बाई, तुला काय करायचं आहे तर. नाही तर म्हणशील की बाईनं म्हटलं म्हणूनच मी न केलं म्हणूनच मी बोलली. पाय माय, तुझे घर आहे, तुला काय करायचं आणि काय नाही तर तू पाय माय बाई. आम्ही काय बोलावं माय त्या घराच्या मधात? हां, आम्ही काय बोलावं? मी कोण होतो बोलणारी?